दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा prakash ambedkar यांनी घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आदरणीय mukhymantri शिंदे साहेबांनी केलेल्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातचे वाक्य त्यांनी बोललेलं आहे. त्या वाक्याचं आठवण करून देताना ते म्हणाले, मराठा आरक्षणाच्या संदर्भात मुख्यमंत्र्याचे ते वाक्य फार बोलके आहे. त्यांनी असं म्हटलं आहे, आम्ही कुणबी समाजाच्या संदर्भात निर्णय घेतला आहे. मराठा समाजाचा निर्णय शिंदे कमिशनामार्फत आल्यानंतर घ्यावा लागेल, असं वक्तव्य मी मुख्यमंत्र्याच्या मुखातून ऐकलेलं आहे. हे जर खरे असेल तर कुणबी हा अगोदरच OBCमध्ये आहे, असं या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांसमोर बाळासाहेबांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे.